तर काहीच तुम्हाला आधी मी फोटो दाखवते आणि मग सगळ्या गोष्टी सांगते. हा आहे मोहन देशपांडे, हा भाडखाव, आणि ही आई गाली आहे सायली देशपांडे. हे नारायणगावचे आहेत आणि ब्राह्मण आहेत. यांना मी पंधरा लाख रुपये दिले. त्यांनी माझ्याकडे मदत मागितली होती पंधरा दिवसासाठी, म्हणून यांना पंधरा लाख रुपये दि- दिलेत आणि हे आता पळून गेलेत. फोन बंद आहे यांचा आणि हे गायब आहेत. यांचा पत्ताच नाहीये कुठे काय. तर मी यांची तक्रार पण दिली आहे पोलीस चौकीमध्ये, पण पोलीस लोक काहीच मदत करत नाहीये. खरं तर हे सगळं सोशल मीडियावरती सांगायची खूप लाज वाटतेय मला. हे सगळं सोशल मीडियावरती नव्हतं टाकायचं, लाईक व्ह्यूजसाठी तर अजिबातच नाही. फक्त तुमची काहीतरी मदत पाहिजे, कारण पोलीस लोक मदत करत नाहीयेत. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, शेअर करा, म्हणजे हे लोक जिथे कुठे दिसतील किंवा कुणा थ्रू तरी माझ्यापर्यंत पोहोचतील, मला भेटतील. एवढीच तुमच्याकडे प्लीज रिक्वेस्ट आहे माझी. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हे लोक तुम्हाला जिथे कुठे दिसतील तर माझ्या बायोमध्ये माझी मेल I D आहे, मला डी एम करा, मेल करा, मी सगळ्यांचे मेल चेक करेल. कारण यांनी खूप लोकांसोबत फ्रॉड केलंय. आता आता कुणासोबत फ्रॉड नाही झाला पाहिजे. हे लोक भेटणं खूप गरजेचे आहेत. गाईज प्लीज मदत करा, कारण मी माझ्या मैत्रिणीकडून घेऊन पैसे दिलेत यांना, माझं सोनं गहाण ठेवून यांना पैसे दिलेत मी. प्लीज मी खूप रिक्वेस्ट करते, पोलिसांकडनं मदत नाही मिळत आहे, तुम्ही तरी करा प्लीज. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.